नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेत 2025 ते 26 साठी उत्पादनावर आधारित सुधारित पीक विमा योजनेला मंजुरी दिली आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेत 2025 ते 26 साठी उत्पादनावर आधारित सुधारित पीक विमा योजनेला मंजुरी दिली आहे. 2022 पासून राबविलेल्या जुन्या योजनेचा आढावा घेतल्यानंतर आता ही योजना नवीन कप कॅप 80110 मॉडेलनुसार राबवली जाणार आहे. केंद्र सरकारनेही या मॉडेलसाठी मान्यता दिली आहे. ही सुधारित योजना खरीप 2025 आणि रब्बी 2025 ते 26 हंगामासाठी एक वर्षाकरिता लागू केली जाणार आहे. त्यासाठी 12 जिल्हा समूहांसाठी निवडलेल्या विमा कंपन्यांना अंमलबजावणीची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. योजनेची मुख्य वैशिष्ट्ये काय आहे पाहूयामध्ये. योजना फक्त अधिसूचित पिके आणि अधिसूचित क्षेत्रातच लागू. कर्जदार आणि बिगर कर्जदार दोघांनाही ऐच्छिक सहभागाचा पर्याय. भाडेपट्टीवरील शेती करणारे शेतकरीही पात्र, पण नोंदणीकृत भाडेकरार अनिवार्य. शेतकऱ्यांनी भरावयाचा विमा हप्ता किती हे पाहूया. खरीपसाठी 2%, रब्बीसाठी 1.5%, नगदी पिकांसाठी 5%. जोखीमस्तर 70% निश्चित करण्यात आला आहे. अटी काय आहे ते पाहू. अग्रिस्टॅक शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य आहे. नुकसान भरपाईसाठी ई-पीक पाहणी अंतर्गत नोंदणी आवश्यक. कप कॅप मॉडेलची रचना. विमा कंपन्यांचे नुकसान भरपाईचे दायित्व एकूण जमा विमा हप्त्याच्या 100 ते 110% पर्यंत. अधिक भरपाई लागल्यास ती राज्य शासनाकडून दिली जाईल. कमी नुकसान भरपाई असल्यास विमा कंपनी कमाल 20% रक्कम स्वतःकडे ठेवून उर्वरित रक्कम शासनाला परत करेल. मृत शेतकऱ्यांच्या नावे किंवा अवैध मार्गाने भरलेले अर्ज बाद करण्यात येतील. विमा फक्त पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीतील नैसर्गिक आपत्तींसाठी लागू. पीक कापणी, प्रयोग किंवा तांत्रिक उत्पादनाच्या आधारावर नुकसान भरपाई मिळणार. ही सुधारित योजना शेतकऱ्यांना अधिक सक्षम, सुरक्षित आणि पारदर्शक विमा कवच देणारी ठरणार आहे. नैसर्गिक संकटांच्या काळात आधारभूत आर्थिक संरक्षण देऊन उत्पादन, तंत्रज्ञान आणि अन्न सुरक्षा यांना बळकटी मिळणार आहे.